आता पुढे आपलं लग्न झाल्यानंतर स्वतःचं घर वगैरे घ्यायचंय की असंच आयुष्यभर भाड्याच्या घरात राहायचं आपण?
मी ठरवलं, गावाला जाऊन एक जमीन विकायची आणि त्या जमिनीतून जे काही पैसे येतील ना त्याच्यातून मुंबईला स्वतःचं घर घ्यायचं.
उठ, निघायचं इथून.
काय झालं?
आज कशी वाटत नाही तुला? आपल्या काळ्या आईला कोणी विकतं का? तू ज्या काळ्या आईला विकायची भाषा करतोयस ना, ती तुमच्या पूर्वजांची आहे. तुझं काय त्यात? तुम्ही घरासाठी, लग्नासाठी तुमच्या kokancha jaminiचा असाच एक एक तुकडा परप्रांतीयांच्या घशात घालता. हे जर असंच चालत राहिलं ना तर तुम्ही हा जो काय तोरा मिरवताय ना कोकणकर असल्याचा, तो असाच परप्रांतीयांच्या दावणीला बांधून मोकळे व्हाल. स्वतःच्या गावात स्वतःच पाहुणे म्हणून राहाल. तुम्हाला किंमत नाहीये रे तुमच्या सोन्यासारख्या कोकणाची.
सॉरी. आता जे मी मुंबईला घर घेईन ना, ही स्वतःच्या हिमतीवरच, आपल्या वाडवडिलांची जमीन विकून.
आणि त्यासाठी कितीही वर्ष लागलीत ना तरीही कोल्हापूरची पोर थांबेल तुझ्यासाठी. आणि हा, जमीन विकायची नसते रे, ती राखायची असते. मग अभिमानाने सांगा या जगाला, जमीन आम जमीन आमची, मेहनत आमची, मेहनत आमची, मग मालक पण मालक आम्हीच राहणार, आम्हीच राहणार.
मग अभिमानाने जगाला जगाला मग मालक मग मालक आम्हीच आम्हीच.
हीच
जमीन वाचवा,
जमीन वाचवा, कोकण
अमुची प्रार्थना,
कोकण वाचवा.
वाचवा.
हेच अमुचे मागणे.